आज आम्ही दक्षिण कोरियामध्ये या ठिकाणी वॉर मेमोरियलला भेट देत असताना प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड सर या ठिकाणी वॉर मेमोरियलसाठी काहीतरी सांगतायत, तर आपण ऐकूया.
आज आपण दक्षिण कोरियातील जे स्वातंत्र्यासाठी जे युद्ध झालं, त्या युद्धामध्ये आपल्याला माहीत आहे की भारताने सुद्धा सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये 27 सैनिक आपले, 627 सैनिक आपले होते भारताचे आणि त्यामध्ये काही जखमी झाले, त्याच्यामध्ये तिघंजणं मृत्युमुखी पडले. आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा अभिमान आहे की आपण इतरांना सुद्धा स्वातंत्र्य देण्यामध्ये आपण काहीतरी योगदान लागतो. आज आपण पाहू शकता की हे या ठिकाणी सर्व जे युद्धाचे जे काही युद्धामध्ये वापरले गेलेले विमानं असतील किंवा हेलिकॉप्टर्स असतील किंवा रणगाडे असतील, हे आज आपल्याला याची साक्ष देतात की चला स्वातंत्र्य व्हा, स्वातंत्र्याचा उपभोग घ्या आणि मोकळा श्वास घ्या. धन्यवाद.
येस, अजून एक माहिती मला जी सांगावीशी वाटते, अनेकदा आपल्याला असं वाटतं की भारताने त्या कालावधीमध्ये नॉन अलाइनमेंट मुवमेंटच्या अंतर्गत तटस्थ भूमिका घेतली होती, पण युनायटेड नेशनची जी स्थापना आहे ती 28 ऑक्टोबर 1945 रोजी झाली. त्यामध्ये भारतसुद्धा त्याचा सदस्य झाला होता आणि त्यावेळेला युनायटेड नेशनने अशी भूमिका घेतली होती की साऊथ कोरियाला रिपब्लिक होण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. त्यामध्ये 21 देशांनी जो योगदान आपलं सहभाग नोंदवला, त्यामध्ये भारताने सुद्धा योगदान नोंदवला आणि त्याचं आपण हे दर्शन आपण या ठिकाणी पाहिलं. धन्यवाद.